येत्या तीन मार्च पासून अर्थसंकल्प या अधिवेशनाला सुरुवात होत आहे आणि येत्या दहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर होणार असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. सगळ्यात जी काही शेतकऱ्यांना सर्वात मोठी जी काही आस लागलेली आहे आणि लाडक्या बहिणींना जी काही अपेक्षा लागलेली आहे, तर सरकार आता जास्तीत जास्त लाडक्या बहिणीचे नावं वगळण्याच्या तयारीत आहे. पाच लाख महिलांची नावं वगळण्यात आली असल्याचं यापूर्वी सरकारने जाहीर केलं, मात्र प्रत्यक्षात ती संख्या कितीतरी जास्त आहे. दुसरीकडे हे पंधराशेचे एकवीसशे रुपये होणार, म्हणजे सहाशे रुपयाची त्याच्यामध्ये वाढ होणार सरकारने यापूर्वी घोषित केल्याप्रमाणे. ही सुद्धा आशा लाडक्या बहिणीला लागलेली आहे की याची घोषणा कधी होते आणि याची लाभ आपल्याला कधी मिळतो. मात्र याच्यामुळे आधीच सरकारने सरकारी खर्चामध्ये जी काही वित्त विभागाच्या सूचनेनुसार तीस टक्क्यापर्यंत कपात केलेली आहे, मग अनेक गोष्टी त्याच्यामुळे प्रभावित झालेल्या आहेत आणि अशा स्थितीमध्ये पुन्हा जर सहाशे रुपयाची वाढ केली तर सरकारच्या तिजोरीवर आणखी ताण पडणार आहे. अशा स्थितीमध्ये वाढ होणार नाही होणार हे आता सांगणं कठीण आहे. आणि अशा स्थितीमध्ये सगळ्यात जास्त जी आशा लागलेली आहे तर महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी, निवडणुकीपूर्वी किंवा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली होती, तसं वचन दिलं होतं आणि आता त्या वचनाची पूर्तता करणं हे सरकारचं काम आहे. शेतकऱ्यांना, समस्त शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वी ज्या काही जिल्हा बँक आणि ज्या काही राष्ट्रीयकृत बँका असतात, तर जिल्हा बँक ह्या आपल्या सेवा सहकारी संस्थेच्या सचिवामार्फत तुमच्या भोवती तगादा लावतात कर्ज भरून घेण्यासाठी, व्याजमाफीचं तुम्हाला प्रलोभन दाखवत असतात आणि अशा स्थितीमध्ये वेगवेगळ्या जाहिराती करत असतात आणि कर्ज भरून घेण्याचं आवाहन करत असतात. तर शेतकऱ्यांना एक नम्र निवेदन असेल की कुणीही कर्ज भरू नये, कारण सरकारने, विद्यमान सरकारने तसं निवडणूक प्रचारादरम्यान आश्वासन दिलं होतं आणि जवळपास महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे सात पॉईंट अडोतीस लाख कोटींची शेतीच्या कर्जाची थकबाकी असल्याचं संसदेत आकडेवारी जाहीर झालेली आहे, त्याच्या बातम्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. तर कुठल्याही शेतकऱ्यांनी कर्ज भरू नये असं आवाहन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यापूर्वी समस्त शेतकऱ्यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने पुन्हा एक आवाहन करण्यात आलेलं आहे की शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना कर्जमाफीबाबत मेल पाठवावा. त्या मेलचा मजकूर जो काय असेल मुख्यमंत्र्यांच्या नावाने, तर त्याच्यामध्ये फक्त तुमचं नाव, गाव आणि पत्ता आणि मोबाईल क्रमांक तुम्हाला समाविष्ट करायचा आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो दिलेला आहे, तो कॉपी पेस्ट करा तुमच्या मेल I डीवरून आणि मेल I D पण त्याच्या खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या दिलेला आहे, तर तिथला मेल I D copy करा आणि तो आधी मजकूर कॉपी पेस्ट करा, त्याच्यावर तुमचं नाव एडिट करा आणि तो ॲज it is forward करा. ज्यांना शक्य असेल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदारांना तसं निवेदन द्या. ज्या ग्रामपंचायतींना शक्य असेल तर कर्जमाफीचे ठराव घेऊन ते सरकारकडे पाठवावे, जेणेकरून असं जर सामूहिक दबाव जर तयार झाला तर कुठेतरी सरकारला कर्जमाफीचे निर्णय घेण्यास भाग पाडलं जाईल आणि कुणीही कर्ज भरू नये. एनकेन प्रकारे सर्व शेतकऱ्यांचं सिबिल हे त्या ट्रान्स युनियन आणि इतर बहुधार्जिण्या कंपन्यांनी खराब केलेलं आहे. तर असो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मेल पाठवायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद. वेळ.